श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या संदेशाचा उद्देश तुझ्या हरलेल्या मनाला पुन्हा जागृती देणे आहे. जर तू या संदेशाला शेवटपर्यंत स्वीकार केलेस तर तुझ्यासाठी ते द्वार उघडल्या जाईल जे तुला आजपर्यंत बंद वाटत होते. माझ्या सगळं काही आशीर्वादासह तुला ते प्राप्त होईल. तुम्ही ज्याची प्रतीक्षा करत आहात ते सर्व काही मिळेल. अभिनंदन बाळा, कारण आज तुमची प्रतीक्षा संपली आहे. आज मी तुम्हाला तुम्ही मागितलेले ते सर्व काही देणार आहे. तुम्ही स्वतःला हरवून बसू नका. देव म्हणतात, आता तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही गोष्टी घडताना तुला काहीही त्रास होणार नाही. तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा करत आहात तेच तुमच्या मार्गात येत आहे. विलंब लागला आहे हे मला देखील ठाऊक आहे, पण तुम्ही हार मानली नाही आणि निराश झाला नाहीत हे फार बरे केले, कारण आता तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत ज्यामुळे तुम्हाला आनंद होणार आहे. जेव्हा तुम्ही त्या आनंदासाठी निवडल्या गेला आहात तेव्हा शांत राहा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्या कल्याण करण्यासाठी आहे, तुम्हाला पुढे नेण्यासाठी आहे. कारण तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही दिल्या जात आहे. तुमच्या मनातली ती सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश, पवित्र संदेश मी तुमच्यापर्यंत आणणे म्हणजे तुमच्या प्रतीक्षेचा आता अंत आहे हे समजून जा आणि पुढे जा. मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानांवर विजय मिळवण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण यात तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद देत आहोत ते सर्व काही तुम्ही पुढील काळात प्राप्त करणार आहात. तुमच्या मनातले ते सर्व कलह संपतील, त्रास संपतील, वेदना, दुःख यांचा त्रासही संपेल. मी तुमच्यासाठी काय घेऊन आलो आहे हे आज जरी तुम्हाला कळणार नसले तरीही उद्या जाऊन त्यातून मात्र तुम्हाला खूप काही असे मिळणार आहे जे तुमच्यासाठी अत्यंत लाभाचे आणि विश्वासाचे आहे. देवावर विश्वास ठेवा. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचं स्वामीवरचं विश्वास अधिक दृढ आणि अधिक विश्वास वाढावा यासाठी या स्वामी संदेशाची निर्मिती करण्यात आली आहे.
प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या या दिव्य पवित्र संदेशांना तुम्ही निवडले आहे आणि स्वामींनी सुद्धा तुम्हाला निवडले आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने ऐकावा. तुमच्या मनातील वेदना, दुःख, ताणतणाव हरवल्या जातील आणि तुम्ही अधिक आनंदाने पुढे जाऊ शकाल. देव तुमची विनंती मान्य करत आहे. तुम्ही जी काही प्रार्थना केली आहे ती स्वीकार करण्यात आली आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे आला आहे. मनातील कलह संपतील, दुःख हरेल, यातना संपतील आणि तुम्ही आनंदाने भरून जाल. इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुम्ही जर एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने स्वामींनी दिलेले आशीर्वाद स्वतःच्या मनपूर्वक स्वीकार कराल तर अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील, यावर विश्वास ठेवा. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनातील काही प्रश्नांचे उत्तरही कदाचित तुम्हाला सापडू शकते. म्हणून पुढील काही मिनिटे या संदेशाला ऐकत राहा. तुम्ही जर स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर कमेंट्समध्ये स्वामी माऊली, माझी प्रिय माऊली असे टाईप करायला विसरू नका. देवाचे हे संदेश तिथेच पोहोचतात जिथे त्यांचे प्रेमळ भक्त ते मनपूर्वक ऐकत असतात. आज स्वामींच्या संदेशाने तुम्हाला निवडले आहे, म्हणून हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव करणारा, तुमच्यासाठी प्रगती देणारा आणि तुम्हाला काही संकेत देणारा आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. तुमच्या उज्ज्वल भविष्याची तयारी देव तुमच्याकडून करून घेत आहे. यात काही असे संकेत आहे कारण तुम्ही त्या प्रतीक्षेत आहात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रतीक्षेचा लवकरच अंत करण्यात येणार आहे. काळजी करू नकोस, कारण मी आज तुझ्यापुढे येणे तुझ्या भाग्याचे द्वार उघडण्यासारखे आहे. तुला ज्या गोष्टींची अपेक्षा आहे ते मी घेऊन आलो आहे. तुझ्यासाठी आशीर्वाद आणि तुला जे हवे आहे ते मिळणार आहे. लवकरच तुम्ही एका अशा मार्गावर पुढे जाल आणि तुमच्यासाठी हवे असलेले प्राप्त कराल. त्यामुळे तुमचे मनोबल स्थिर होईल आणि तुम्ही वेगवान प्रगती करू शकाल. मला माहीत आहे की तुम्ही काही कठीण वेळ पाहिला आहे. काही तुमच्याच नात्यांनी तुमच्यासोबत खूप काही असे केले आहे, असे वागले आहेत ज्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे. पण आज मी तुम्हाला आशीर्वादाने भरण्यासाठी आलो आहे. तुमच्या वेदना आणि तुमच्या दुःखातून, तुमच्या ताणतणावातून तुम्हाला बाहेर पडण्याचे मार्गही मीच दाखवणार आहे.
देवही ते संदेश त्यांच्यापर्यंतच पोहोचवतात, त्यांच्या पुढे देतात जे स्वामींवर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने भक्ती करतात. देव म्हणतात, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे काही घडत नाही, तेव्हा फार मानून घेऊ नका. कारण वाईट मानणे तर वाईट दिवस येऊ लागतात आणि चांगले मानले तर चांगले दिवस येऊ लागतात. तुमचे शत्रू तुम्हाला कितीही गृहीत धरवत, तुमच्या अडचणी वाढवत आणि तुमच्यासोबत कितीही छल कपट करण्याचा प्रयत्न जरी करतील तरीही ते हार मानतील. माझ्या प्रिय बाळा, माझे संदेश, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तेच प्राप्त करतात जे माझ्यावर नितांत श्रद्धा ठेवतात. तुझ्या आयुष्यात तुझे आता खूप काही परिवर्तन होणार आहे, कारण तुझी आनंद होण्याची वेळ आली आहे. कधी कधी परीक्षा घेतली जाते. तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला अधिक धैर्य आणि विश्वासाने पुढे जायचे आहे, कारण तुमच्या धैर्याची परीक्षाही कधी कधी घेतल्या जाते. हे चिन्ह आहे की तुम्ही जेव्हा शांतता पाळता, काही नियमांवर लागू होता, तेव्हा तुमच्यासाठी देवाचे दरवाजे उघडल्या जातात. ते दरवाजे तुमच्यासाठी उघडल्या जात आहेत. पुढे जा आणि ते सर्व काही स्वीकार करा. तुम्ही जर देवाचे आव्हान, देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, कारण देव तुम्हाला तुमच्या सर्व काही योजनांसाठी तयार करत आहे. देवाची योजना अफाट आहे. तुम्ही ज्या परिस्थितीसाठी खूप हतबल झाला आहात, खूप त्रासात आहात, जर तुमच्या आर्थिक प्रश्नांनी तुम्हाला खूप काही गुंत्यात टाकले आहे, तुम्ही काही कर्जाने व्याप्त आहात आणि खूप काही प्रार्थना करूनही तुम्हाला मार्ग दिसत नाही, तेव्हा स्वामी तुम्हाला सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आनंदी राहा, कारण पुढल्या क्षणाला सुद्धा तुला माझे चमत्कार मिळणार आहे. जीवनातील तुमचे शत्रू तुम्हाला गृहीत धरून काय अडचणी निर्माण करत आहेत ते मी सर्व काही पाहत आहे. तुम्हाला जरी त्यांनी अपयशाचे दाखवायचे ठरवले असतानाही देव तुम्हाला कधीही अपयशाचा सामना करू देणार नाही. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मक ठेवा, तुमच्या विचारांमध्ये आनंदी राहा. जेव्हा तुम्ही माझे चिन्ह पाहाल, जेव्हा तुम्ही माझे अनुसरण कराल आणि जेव्हा तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वासाने सोपवाल तेव्हा चमत्कार घडतील. तुमच्याकडून कोण काय काढून घेत आहे यासाठी घाबरून जाऊ नका, कारण घाबरणे हे तर खूप काही गोष्टी अशक्य आहेत असे मान्य आहे. तुम्ही जर घाबरणे सोडले तर त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला खूप काही आशीर्वाद देऊ शकतो. तुमच्या अडचणी कधीच दूर होतील. तुम्ही सहमत असाल तर होय, सहमत आहे, स्वामी माऊली माझ्यासोबत राहा असे टाईप करा. हा संधी, उपचार आणि आनंद देणारा देव आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना? मग डगमगू नका, धीर ठेवा, संयमाने काही पावले पुढे टाका, कारण तुम्ही देवाचे सर्व काही प्रिय बाळ आहात. जेव्हा तुमच्यासाठी काही घडू लागते ते तुमच्यासाठी अद्भुत असते. दैवी योजना अफाट आणि अनंत आहे. जर तुम्ही स्वामींचे असेच संदेश ऐकत आहात तर तुमच्या मनातील भीती, भय नष्ट होईल. तुम्ही पुढे जाल, आनंदाने परिपूर्ण व्हाल आणि आपले हवे असलेले चमत्कार प्राप्त कराल. चमत्कारिक असते. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच देवाचा चमत्कार मी स्वीकार करायला तयार आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत आणि दैवी संदेशाला स्वीकार करत आहात. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी संदेश स्वीकार करत आहे त्यांच्या जीवनात नेहमीपेक्षाही अधिक धन आकर्षित होईल आणि त्यांच्या आर्थिक समस्या संपून जातील, कारण देव त्यांना त्या आर्थिक परिपूर्णतेने संपन्न करणारे आशीर्वाद देत आहे. तुमची लवचिकता, तुमचा प्रेमळ स्वभाव आणि तुमच्या काही वाईट सवयी यापासून देव तुम्हाला आता ते सर्व काही आशीर्वाद देत आहेत जे तुमच्यासाठी चांगले आहे आणि जे तुमच्यासाठी हानिकारक आहे, त्रासदायक आहे, मग ते एखादे नाते का असोत, ते तुमच्यापासून दूर करत आहे. तुमच्या शक्तीत तुम्ही वाढ झालेली पाहाल. तुम्ही जेव्हा स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता तेव्हा प्रयत्न अधिक करा, कारण तुमच्या प्रयत्नांना अधिक यश देणारे स्वामींचे आशीर्वाद तुम्ही या क्षणाला ऐकत आहात. स्वामींचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन, हृदय देखील पवित्र होईल. तुम्ही ज्या गोष्टींचा सामना करत आहात ते काही काळातच संपून जाणारे आशीर्वाद घेऊन देव तुमच्यापर्यंत आले आहे. देव तुमची प्रतीक्षा करत आहेत की तुम्ही ते सर्व काही विसरून जावे आणि त्या गोंधळातून बाहेर पडावे. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जर तुम्ही देवाच्या योजनेवर, देवाच्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे दाखवलेले मार्ग महान असे टाईप करा.
देव तुमच्यासाठी जे काही निर्माण करत आहेत ते तुमच्यासाठी सुखावह असेल आणि तुमच्यासाठी तुमचे आनंद वाढवणारे असेल. तुम्हीही स्वामी भक्त आहात. स्वामींवर विश्वास ठेवा, कारण तुमच्या कठीण काळातही देवानी तुम्हाला साथ दिली आहे. आठवा ती वेळ ज्या क्षणाला देवानी तुम्हाला प्रेमाने त्या संकटातून बाहेर काढले आहे. तुम्ही हे अनुभव घेतले असतील, केले असतील तर आत्ताच होय, मी ते अनुभव केले आहेत, मी स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे असे टाईप करा. जेव्हा देव तुम्हाला काही त्रासातून मुक्त करतात तेव्हा देव तुम्हाला त्या कठीण काळातूनही बाहेर काढतात, तुम्हाला माफ करतात आणि तुम्हाला पुन्हा एका चांगल्या मार्गावर नेण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवतात. जर तुम्ही तो मार्ग धरून पुढे येण्यास तयार असाल तर अद्भुत चमत्कार तुमच्या मार्गात तुम्हाला दिसतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हरू नकोस, कारण तूच विजयी होणार आहेस, तूच जिंकणार आहेस, कारण मी तुझ्यासाठी तुझा विजय निश्चित करत आहे. माझ्या प्रेमळ बाळा, तू जेव्हा तुझ्या कुटुंबावर प्रेम करतो, जसे तू तुझ्या मुलाबाळांवर प्रेम करतोस, त्याचप्रमाणे तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझे कुटुंब हे सर्व माझे मुले बाळे आहेत. तेव्हा आव्हानांचे दिवस संपणार आहेत. त्यात मोठ्या यशाची हमी धरता तेव्हा तुम्हाला थोडे अधिक परिश्रम करावे लागतात. घाबरून जाऊ नका, कारण तुमचा परमपिता परमेश्वर तुमच्या सोबत असेल, तुम्हाला साथ देत आहे. देव घोषित करतो की मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. देव घोषित करतो की जेव्हा तुम्ही खूप काही अडथळ्यांनी भरलेले असता तेव्हा माझे समाधान, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुम्हाला येऊन त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात. बंद दरवाजे उघडल्या जातात. जिथून काही काळापूर्वी तुम्हाला नाही म्हणण्यात आले होते त्या ठिकाणी तुम्हाला हो म्हणण्यात येते आणि तुमची त्या ठिकाणी खूप काही आनंदाने स्वागत केले जाते. देव म्हणतात, ते दरवाजे उघडणारा कोण आहे? तो तुझा भगवंत आहे. भगवंतावर विश्वास ठेव, कारण तू केलेले प्रयत्न सफलतेत परिवर्तन करणारा तुझा एकमेव देवच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण देवाचे जिथे आशीर्वाद नाही ते कार्य सफल मात्र होत नाही. जेव्हा तुम्ही श्री गणेशाचे नाम घेऊन एखाद्या कार्याला भगवंताचे नामस्मरण करून सुरुवात करता तेव्हा ते अगदी योग्य ठिकाणी आणि योग्य तऱ्हेने पुढे जाऊ लागते. त्याचप्रमाणे देवाचे स्मरण करून जो आपल्या प्रत्येक कार्याची सुरुवात करतो तो कधीही हार मानत नाही. माझ्या प्रिय बाळा, तुझे प्रयत्न विफल होणार नाहीत.
तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात मोठे यश देणारा माझा हा संदेश तुला ज्या क्षणाला मिळेल त्या क्षणापासून तू तुझ्या कार्यात अधिक संपन्नता आकर्षित करू शकशील. मला माहीत आहे तुम्ही या क्षणालाही खूप काही अशा गोष्टींमध्ये खूप विचार करत आहात की जे सर्व काही माझ्या हातातून निघून गेले आहे ते परत भेटण्यासाठी मी प्रयत्न पूर्ण करत आहे का? मला ते मिळेल का? खूप काही प्रश्न तुमच्या मनात असताना देव तुम्हाला सांगू इच्छितात की सर्व काही तुझ्या बाजू मजबूत केल्या जात आहे. तुमच्या शत्रूंनी तुमच्यासाठी कितीही विश्वासघात पुढे आणला तरीही तुम्ही पुढे जाल आणि तुम्हीच विजयी ठराल. तुमचा विश्वास मजबूत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणूनच तो तुम्हाला दूर फेकण्याचा प्रयत्न करतो. पण देव तुमचा रक्षक आहे. तुम्हाला त्याच्या दाढीतून बाहेर काढण्यासाठी ढाल म्हणून देव तुमचे संरक्षण करतो. देव तुमच्यासाठी ते सर्व करणार आहे, कारण तुमचा शत्रू तुमच्यावर हावी होण्या अगोदर तुम्हीच जिंकणार आहात, कारण देव तुमचे संरक्षण करत आहे. तुम्हाला लक्षात येईल तेव्हा तुम्ही हार मानणार नाही. तुमचाच विजय निश्चित केला जात आहे. तुम्ही जर पाहाल की तुमच्या आयुष्यात खूप काही गोष्टी अशा घडत आहेत ज्या तुम्ही विचार करण्याच्या आत घडून जात आहेत, तेव्हा समजून जा की देवच ते सर्व काही करत आहेत. तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहत आहे आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचवण्यासाठी काय करावे लागले हे देवाला माहीत आहे. सर्वात चांगले येणे अजून बाकी आहे आणि शत्रू कोणत्याही योजना खोडू शकत नाही ज्या देवाने त्याच्यासाठी आखल्या आहेत. तर देवाच्या योजनेवर तुमचा विश्वास किती आहे हे लिहा. जर तुम्ही शंभर टक्के विश्वास देवाच्या योजनेवर ठेवत असाल तर होय, माझा देवावर शंभर टक्के विश्वास आहे असे टाईप करा. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतील, देव तुमच्यासाठी कार्य करेल आणि तुम्ही देवाचे धन्यवाद मानाल, आभार मानाल, कारण पुढील काळात तुमचाच विजय निश्चित केला जात आहे. आज वेदना, दुःख आणि संघर्षातून देव तुम्हाला मुक्त करणारे आशीर्वाद देत आहे. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.